नमस्कार. आज 26 जानेवारी गणतंत्र दिन म्हणून आपण साजरी करतो. ज्यावेळेस 1930 रोजी भारत देशामध्ये पहिल्यांदा 26 जानेवारी 1930 रोजी भारतीय संविधान आणि ध्वजारोहण झाला. इंग्रजाची सत्ता असताना देखील भारतीयांनी ध्वजारोहण केला. त्यानंतर 15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारतीय राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली. 26 जानेवारी 1950 रोजी ती अंमलात आली. मग 26 नोव्हेंबर रोजी आपण संविधान दिन म्हणून साजरा करतो आणि 26 जानेवारी 1950 रोजी राज्यघटना आणि संविधान अंमलात आल्यामुळे आपण प्रजासत्ता आणि गणतंत्र दिन म्हणून साजरा करतो. आज भारत देशामध्ये अनेक ठिकाणी गणतंत्र दिन व प्रजासत्ताक दिन साजरी केला जातो. मोठ्या आनंदाने, उत्साहाने, सांस्कृतिक कार्यक्रमासह हा सोहळा पार पडतो. त्यामुळे सर्व भारतीयांना प्रजासत्ताक दिनाच्या व गणतंत्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जय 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 जवान, जय किसान.